माऊली ग्रुप तर्फे वाकडपाडा जिल्हा परिषद शाळेला टीव्ही संच भेट. विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण मिळावे यासाठी माऊली ग्रुप डोंबिवली यांनी आदिवासी भागातील शाळांना स्मार्ट टीव्हीचे वाटप करण्याचे आदर्श काम हाती घेतले आहे. त्याचाच भाग म्हणून वाकडपाडा जिल्हा परिषद शाळेत स्मार्ट टीव्ही भेट देण्यात आली. यावेळी माहुली ग्रुपचे चारुदत्त कोलारकर यांनी सांगितले की, आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारे साहित्य देऊन येथील विद्यार्थी चांगले शिक्षण घेऊन पुढे जातील अशी अपेक्षा आम्हाला आहे. त्यासाठी आम्ही आमच्या परीने जे काही साहित्य उपलब्ध होईल ते देण्याचा प्रयत्न करणार आहोत. माऊली ग्रुपच्या दातृत्वाबद्दल प्रदीप वाघ उपसभापती यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी प्रदीप वाघ उपसभापती, चारुदत्त कोलारकर, कोलारकर मॅडम, नंदकुमार वाघ उपसरपंच, विठ्ठल गोडे पोलीस पाटील, संतोष बोंद्रे माऊली ग्रुपचे सदस्य, सुहास दिनकर मुख्याध्यापक, नागू विरकर केंद्रप्रमुख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तेजस रोकडे, मोखाडा.